गंगाखेड तालुक्यातील दहा क्षयरुग्ण द- दत्तक. प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत या अभियानांतर्गत भोलारामजी कांकरिया बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट बीकेबीसी संस्थेच्या वतीने दहा श- क्षयरुग्ण दत्तक घेऊन पूरक पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाद्वारे गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या क्षयरोग केंद्रात दत्तक घेतलेल्या दहा क्षयरुग्णांना विविध पोषक आहाराचे वितरण करण्यात आले. यामध्ये गहू, तांदूळ, मुगडाळ, चवळी, शेंगदाणे, खाद्यतेल, राजगिरा लाडू यांसारख्या साहित्यांचा समावेश होता. या उपक्रमात रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारे पोषणकारक आहार देण्यात आले, जेणेकरून त्यांचे पुनर्वसन शक्य होईल आणि त्यांच्या उपचारात मदत होईल. या कार्यक्रमासाठी उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर केशव मुंढे सर, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक रवींद्र कुमार मयेड सर, वरिष्ठ प्रयोगशाळा उपचार पर्यवेक्षक आनंद पथक सर, संस्थेच्या सचिव सौ मंजुताई दर्डा, पूजा दर्डा, सिद्धार्थ दर्डा, अमर करंडे, शुभम जामगे, ऋषभ दर्डा तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कांकरिया ट्रस्टच्या या उपक्रमाने एक सामाजिक जबाबदारी निभावली आहे आणि ट्रस्टने यापुढेही अशी मानवसेवेची कार्य सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे. मानवसेवा हीच ईश्वर सेवा या आदर्शावर आधारित या उपक्रमाने अनेक दीनदुखी व्यक्तींना आशेचा किरण दाखवलाय. पुन्हा एकदा मानवतेसाठी समर्पित कार्य करून कांकरिया ट्रस्ट समाजात सकारात्मक बदल घडवण्यास तत्पर आहे. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.